नक्कीच त्याचं थोडं नाव बदलून अदानी ऑर्गनायझर केलं पाहिजे कारण सगळ्या जमिनी आज खरं रामनवमी आहे आणि माझी हीच इच्छा आहे की जसं आपण काल पाहिलं की गेले दोन दिवस जेव्हा ट्रम्प एका बाजूला टॅरिफ पाठवत होता हिंदुत्व असं सांगून मुस्लिम समाजाचं कौतुक करून वक्फ बोर्डच्या जमिनी त्या घेण्याचा प्रयत्न आणि अदानी देण्याचा प्रयत्न चालू आहे पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे पुढचं सीख लोकांचे जमिनी घेणार आहेत ख्रिश्चन लोकांची घेणार आहेत जैन धर्माची घेणार आहेत आणि आपण माझी आजची इच्छा हीच आहे की आज रामनवमी आहे आज भाजपनी जाहीर करावं की अयोध्या भूमीमध्ये जेवढ्या सगळ्या जमिनी लोधा किंवा अदानीला दिलेल्या आहेत त्या सगळ्या जमिनी घेऊन कार सेवकांना तिथे घरं बांधून द्यावी ही माझी इच्छा आहे मनापासून इच्छा आहे बघा हेच त्यांचं जे चायनाची कम्युनिस्ट मेंटॅलिटी आहे ना ही भाजपची आहे चायनाची कम्युनिस्ट पार्टी आणि भाजपची पार्टी एकच आहे की कोणालाही नष्ट करायचं संपून टाकायचं कोणालाही सोबत मित्र म्हणून ठेवायचं नाही हे अशीच ही किट देशाला त्यांनी लावायचा प्रयत्न करतात विचारधारेत वाजपेयी साहेबांनी आणि अडवाणी साहेबांनी ह्या विचारधारेला कधीही थारा दिला नसता पण आज मी मनापासून हीच प्रार्थना करत आहे की अयोध्येत ज्या ज्या जमिनी आजूबाजूच्या ज्याच्यावर कब्जा अदानी केलाय लोधांनी केलाय त्या सर्व जमिनी काढून आमचे हिंदू कारसेवक जे तिथे जात होते त्यांना द्यावं आणि घरं बांधून द्यावी हे नेहमीच झालेलं आहे आपण पहा इथे लालबागच्या राजाच्या देखील विसर्जनाच्या वेळी काही मुस्लिम इलाकेतून जातात गणपती बाप्पा काही हो तसा त्रास व्हायचा नाही भाजपनी कुठच्याही राज्यात सत्ता आणण्याच्या आधी सगळे एकत्र राहायचे आणि अजूनही तसंच राहतात पण तुम्हाला अजूनही सांगतो भाजप इथे थांबणार नाही हिंदूंमध्ये पण वाद निर्माण करण्याचा प्रयत्न भाजप करत आहे जाती जातीमध्ये वाद निर्माण करायचा प्रयत्न करत आहेत आणि म्हणून आज रामनवमी आहे मी देवाकडे हीच इच्छा करीन केखा आ, की एखादा पक्ष जो सरकारमध्ये येईल त्यांनी एवढंच पाळलं पाहिजे रघुकुल रीत सदाचली आहे प्राण जाय वचन न जाय आजचं सरकार जे भाजपचं आहे वचन किती घालवली आहेत ते पहा तुम्ही आपण जर बघितलं ट्रम्प आणि एलॉन मस्क यांच्या संबंधावर अमेरिकेतली जनता रस्त्यावर उतरलेली आहे काय वाटतं की भारतात देखील अशी परिस्थिती अदानी काय पण अदानी तर जगभरात उतरलेले ठीक आहे बघा ते दाव ते कालपर्यंत आमच्याकडे नाक घासत सगळीकडे चमचेगिरी करत फिरायचे अशा लोकांना मी भाव देत नाही ज्यांना तिथे पण भाव नाही इथे पण भाव नाही तुम्ही त्यांना महत्व देऊ नका दलाली करणाऱ्या लोकांना मी देत नाही भाव आज यही प्रार्थना करूंगा की भगवान श्रीराम की जो जन्मभूमी आहे अयोध्या उधर जो भी जमीन आहे अदानी ने हड़प कर दी है या लोधा ग्रुप ने ली है वो सारी की सारी ज़मीनें सरकार वापस ले चाहे तो कानून लाए और वापिस, वापिस ले और वो जमीनों पे कार सेवकों को घर बांध के दे दुर्देव यही है कि भाजपा ही नहीं सुनता उनका तो और क्या कौन सुनेगा ये हर जगह होते आया है जब तक भाजपा अपने हर एक राज्य में सीएम नहीं बैठा था जब जब भाजपा का कोई सीएम होता है जिसे शासन नहीं करना आता है तो वो धर्म की राजनीति करते हैं, दंगे निर्माण करने की कोशिश करते हैं। आप देखिए पूरा इतिहास देखिए